वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी या व्हिडिओमध्ये अष्टविनायकातील सहाव्या क्रमांकावरचा गणपती म्हणजेच लेण्यांद्री गणपती. आपण माझ्या मागे जे दृश्य पाहू शकता हे मंदिराचे दृश्य आहे. आपण वरती जाऊन हे दृश्य अवश्य पाहणार आहोत. तर
तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो जुन्नर येथे आमच्या एका कामानिमित्त. आमचे काम आटपल्यानंतर आम्ही लेण्यांद्री गणपतीला जायचे ठरवले, म्हणून आम्ही लेण्यांद्री गणपतीला आलो. तर हे आहे लेण्यांद्री गणपतीच्या परिसरातील पार्क पार्किंग. तर येथे एक फोर व्हीलर लावण्यासाठी पन्नास रुपये शुल्क आहे. येथे आपण हार, फुले, पेढे खरेदी करू शकतो. त्यानंतर समोर आल्यावर आपल्याला येथे वृद्ध व्यक्तींसाठी किंवा ज्यांना चालता येत नाही त्यांच्यासाठी डोली पाहायला मिळते. प्रति व्यक्ती डोलीला शुल्क एक हजार रुपये आहे. मंदिरात जाण्यासाठी पंधरा वर्षाच्या वरील व्यक्तींना पंचवीस रुपये तिकीट आहे. तर मित्रांनो, पायऱ्या चढून वर जाताना येथे माकडांचा खूप वावर आहे. तर माकडांपासून आपण जरासे सावध राहावे. तर माकडे आपल्या पिशव्या ओढू नयेत याची काळजी घ्यावी. मी पुढं आल्यावर माकडाला हातात हात देऊन वर आलो. आपण पाहू शकता येथे डोंगरातून पावसाळ्यामुळे पाणी कसे पाझरत आहे व माकडही थंडाव्याला पाण्याशेजारी बसले आहे. तर मित्रांनो, येथे डोंगरावर आपण जे दृश्य पाहत आहात हे मंदिराचे दृश्य आहे. येथे अनेक गुहा आहेत. त्यातील आठव्या क्रमांकावरच्या गुहेत गणपती बाप्पा विराजमान आहेत. तर आम्ही येथील तीनशे सात पायऱ्या चढल्यानंतर वर येऊन येथे मंदिराच्या समोर आलो. त्यानंतर आम्ही समोर पाहिले की येथे पाझरलेले पाण्याचे डबके साचले आहे. येथे आपण लेण्या पाहण्यासाठी उजव्या बाजूला जाऊ शकतो व गणपतीकडे डाव्या बाजूला. तर आम्ही डाव्या बाजूने वर आलो आणि आता आम्ही आम्ही मंदिर गाभाऱ्याच्या आत येथून प्रवेश करत आहे. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. यातून आत प्रवेश केल्यानंतर हे दग जे मंदिराचा गाभारा आहे हा पूर्ण दगडामध्ये कोरलेला पोखरून काढलेला आहे. येथे कोणत्याही प्रकारचे बांधकाम केले गेले नाही. तर जरा वेळ दर्शन रांगेमध्ये थांबल्यानंतर आम्ही गणपतीच्या समोर आलो व मी हार व फुले वाहून गणपतीचे व्यवस्थित दर्शन घेतले. गणपतीची अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. या गणपतीचे नाव गिरिजात्मक आहे, कारण की या गणपतीचा जन्म डोंगरात झाल्यामुळे या गणपतीचे नाव गिरिजात्मक ठेवले गेले आहे.
हे जे आपण मंदिराच्या वरच्या बाजूने दृश्य पाहत आहे, हे समोरचा डोंगर म्हणजेच शिवनेरी किल्ला. त्यानंतर आपण मंदिराच्या गुहेंमध्ये आलो. तर अशा प्रकारे आपण मंदिराचे दर्शन घेतले. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, कारण मला व्हिडिओ बनवायला खूप मेहनत करावी लागते. अशा प्रकारे आपण आज लेण्यांद्री गणपतीचे दर्शन घेतले व येथील सर्व लेण्या पाहिल्या. धन्यवाद.